नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, पाचक आणि चटपटीत असं आवळा सरबताची रेसिपी. घरगुती हे पेय चवीला तर अप्रतिम असतातच, पण आयुर्वेदिक गुणधर्माची खाण असलेले आणि पौष्टिक देखील असतात. सोपी पद्धत आहे. चला तर बघूयात आता याची कृती. आवळ्याचं सरबत बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धा किलो आवळे. आवळे पाण्याने स्वच्छ धुवून मी सुती कापडाने पुसून घेतले आहे, अगदी कोरडे करून घेतले आहे. सर्वप्रथम किसणीवर आपण हे आवळे किसून घेऊया. तुम्ही याचे पातळ काप देखील करू शकता. आवळे किसून झाले आहे. आता अर्धा किलो आवळ्यासाठी आपल्याला लागणार आहे 25 ग्रॅम आलं. आलं मी स्वच्छ करून घेतलं. हा 25 ग्रॅम आल्याचा तुकडा देखील आपल्याला ह्या आवळ्यासोबतच किसून घ्यायचा आहे. आलं घातल्यामुळे सरबताची चव तर वाढतेच, शिवाय हे बाधत देखील नाही. आलं आणि आवळे किसून झाले. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा आलं आणि आवळ्याचा किस घालायचा आहे. आपण ह्याचे पातळ काप देखील करू शकता, पण पातळ काप केले की बरेच वेळा ते नीट बारीक होत नाही, त्याचे कण कण राहतात, तुकडे तुकडे राहतात, म्हणून शक्यतो किसून घ्या, म्हणजे छान बारीक हे होतं. यामध्ये 1 टीस्पून मीठ घालणार आहे आणि 3 मध्यम आकाराचे लिंब घेतले आहे, व्यवस्थित पिकलेले रसाळा लिंबू आहे. हा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. लहान आकाराचे असतील तर 4 घाला. आवळे हे तुरट असतात, लिंबाचा रस घातल्यामुळे याला चव देखील छान येते. लिंबू मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं देखील काम करत असतात. आणि हे बारीक करताना आपण यामध्ये लिंबाचा रस घातला म्हणजे मीठ आणि लिंबाच्या रसामुळे हे व्यवस्थित बारीक होतं. यामध्ये आपल्याला बारीक करताना पाणी घालायचं नाही, कारण हे सरबत आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. पाणी घातलं की लगेच बुरशी येते. 3 लिंबांचा रस मी यामध्ये घातला आहे. आता आपण हे अगदी बारीक करून घेऊ, पाणी वगैरे घालायचं नाही, असंच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे नीट बारीक झालं. एका भांड्यावर आता आपल्याला हा पातळ असा सुती कपडा घालायचा आहे. छोटा सुती कापड घ्या, जेवढा आवश्यकता असेल तेवढा, कारण हा नंतर काही उपयोगाचा राहत नाही. आवळ्याच्या याला खूप डाग पडतात. यामध्ये आता आपण हे घालू. गाळून आपल्याला ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे दाबून घ्या आणि आवळ्याचा पूर्ण रस आपल्याला काढायचा आहे. गाळणीने जर गाळलं तर बरेच वेळा हे आवळ्याचे कण कण सरबतामध्ये राहतात, त्यामुळे शक्यतो कापडाने गाळून घेतला म्हणजे अगदी एकसारखं सरबत होतं. आवळ्याचा रस तयार आहे. सर्वप्रथम कढईमध्ये अर्धा किलो साखर घेणार आहे. अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं कमी देखील करू शकता, पण शक्यतो अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर घेतली की बरोबर होतं आणि हे टिकायला देखील व्यवस्थित असतं. साखर इथे प्रिझर्वेटिव्हचं देखील काम करत असते. ही साखर जर कपानी मोजली तर बरोबर 2 कप साखर आहे. पाण्याचा अंदाज येण्यासाठी ही शक्यतो कपानी मोजून घ्या. आता ह्या साखरेमध्ये साखर बुडेल एवढं किंवा साखरेच्या अर्ध पाणी घालायचं आहे. 2 कपासाठी 1 कप पाणी मी घातलं आहे. हे बघा, साखर व्यवस्थित फक्त यामध्ये बुडली आहे. आता या साखरेचा आपल्याला 2 तारी पाक करायचा आहे, घट्ट पाक करायचा आहे. ज्या प्रकारे आपण वडीसाठी करतो तसाच पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ह्याला मस्त उकळी आली, साखर पूर्णपणे विरघळली आणि छान ट्रान्सपरंट देखील हा पाक झाला आहे. आता आपण एक वेळा चेक करून बघू. आपण पाणी बेताचं घातलं असल्यामुळे फार वेळ लागत नाही. हे बघा, अजून हा थोडा ओघळतो आहे, त्यामुळे अजून थोडा वेळासाठी याला आपण शिजवून घेऊ. चेक करून बघूया.
तार बनतो आहे पण छोटा आहे, त्यामुळे अजून थोडा वेळासाठी आपण याला शिजवू. पुन्हा एक वेळा चेक करूया. हे बघा, छान असा बूंद किंवा गोळा याचा पडला आहे आणि जागच्या जागेवरच हा थोडा मागे पुढे होत आहे, पण ओघळून खाली येत नाही. आता आपण ह्याला चेक करून बघू. हे बघा, छान मोठा तार याचा बनतो आहे आणि लवकर तुटत नाही, अगदी चिकट असा वाटतो आहे. तुम्ही इथे प्लेटमध्ये देखील बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल. हे बघा, या प्रकारे. आता आपण गॅस बंद करू आणि हा साखरेचा पाक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कढई गॅसच्या खाली उतरवून घ्या, म्हणजे पाक पुढे जाणार नाही. तुम्ही बघू शकता हा पाक देखील थंड झाला आहे आणि असा घट्टसर आहे. पूर्णपणे गार झाल्यावर रूम टेम्परेचरला आल्यावरच आता आपल्याला यामध्ये आवळा, आलं आणि लिंबाचा रस घालायचा आहे. मिक्स करून घेऊ. आवळा, आलं आणि लिंबाचा रस आपल्याला उकळायचा नाही, गरम पाकामध्ये घालायचा नाही, म्हणजे त्याची चव टिकून राहते. आवळ्याचा रस उकळला की तो अजून अजून कडवट होत जातो आणि त्याचा रंग देखील लालसर होतो. त्यामुळे असं ह्या प्रकारे थंड पाकामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. नीट ढवळून घेऊया. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आणि ह्या प्रकारची ह्याची कन्सिस्टन्सी आहे. आवळ्याच्या सरबताचं हे प्रीमिक्स तयार आहे. हे तुम्ही काचेच्या कोरड्या हवाबंद बॉटलमध्ये ठेवा, शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे 6-7 महिने देखील सहज टिकतं. बाहेर एखाद्या वेळी जरा लवकर खराब होऊ शकतं, कारण आपण यामध्ये पाक घातला आहे, त्यामध्ये पाणी वापरलेलं आहे, पाण्यामुळे याला लवकर बुरशी येऊ शकते. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलं की खराब होत नाही. आता हे प्रीमिक्स आहे, ह्यापासून सरबत कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे प्रीमिक्स आहे, हे घट्ट आहे आणि खूप कॉन्सन्ट्रेट आहे. आता यापासून सरबत कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ग्लासमध्ये आवश्यकतेनुसार हे प्रीमिक्स घालायचं आहे. यामध्ये पाणी घालूया. तुम्हाला हे कसं हवं आहे चवीला त्यानुसार पाणी घाला.
शक्यतो 1:3 किंवा 1:4 असं घातलं तर. यामध्ये चिमूटभर काळं मीठ घालणार आहे. आपण मीठ घातलं आहे पण तरी चवीसाठी थोडंसं काळं मीठ घालावं आणि अगदी चिमूटभर भाजलेल्या जिऱ्याची पूड देखील घालणार आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. अतिशय चविष्ट असं आवळ्याचं सरबत तयार आहे. हे सरबत तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.